नमस्कार मित्रांनो, 10 ऑक्टोबरची संकष्टी चतुर्थी या 5 राशीचे भाग्य घेऊन येते. बाप्पाच्या कृपेने यांच्या भाग्यात खूप काही बदल होणार आहे. चला ऐकूया. ऑक्टोबर 2025 म्हणजेच 10 ऑक्टोबर 2025 संकष्टी चतुर्थी शुक्रवारी येत आहे. म्हणजेच आज 10 ऑक्टोबर 2025 रोजी येत आहे, जिला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे देखील म्हणतात. ही चतुर्थी तिथी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात येते. याच दिवशी उत्तर भारतात विवाहित महिला देखील त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी करवा चौथ व्रत देखील करतात. या दिवशी विघ्नहर्ता आणि संकटे दूर दूर करणारे भगवान गणेशाचे वक्रतुंड रूप पूजले जाते. संकष्टी चतुर्थी आणि करवा चौथचा योगायोग काही राशींच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा योग अत्यंत शुभ राहील. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. व्यावसायिकांना नवीन करार किंवा भागीदारींची ऑफर मिळू शकते, जी भविष्यात फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचे संकेत आहेत. कौटुंबिक जीवनात शांती आणि सौंदर्याचे वातावरण देखील असेल. प्रेमसंबंध आणि दृढ विश्वास वाढेल. जोडीदारासोबतचे संबंध अधिक सौहार्दपूर्ण होतील. दुसरी रास आहे कर्क. कर्क राशीसाठी हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या लोकांना कारकिर्दीत जलद प्रगती होण्याची अपेक्षा आहे. सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन संधी येतील आणि पूर्वी रखडलेली कोणतेही प्रकल्प आता गती घेऊन येणार आहेत. कौटुंबिक जीवनातील दीर्घकाळापासून सुरू असलेले वाद मिटू शकणार आहेत. नातेसंबंधामध्ये गोडवा आणि विश्वास वाढणार आहे. तिसरी रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी जीवनात स्थिरता आणि प्रगती आणेल. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. कंपन्यांमध्ये वरिष्ठ पदावर असलेल्यांना नेतृत्वांना नवीन संधी मिळू शकतात. परदेश प्रवास किंवा परदेशाशी संबंधित कामातही यश मिळू शकते. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात सकारात्मक संवाद आणि समजूतदारपणा वाढेल, ज्यामुळे नातेसंबंध मजबूत होतील. चौथी रास आहे मिथुन. मिथुन राशीसाठी हा योग अत्यंत फायदेशीर ठरेल. जीवनात तुम्हाला फायदा होईल. मिथुन राशीला आनंद आणि समृद्धी मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमचा आदरही वाढेल. पाचवी रास आहे कन्या. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कन्या राशीला फायदा होईल. कन्या राशीचा आत्मविश्वास वाढेल आणि या संक्रमणामुळे आर्थिक लाभ होईल. या काळात तुम्हाला बातम्या मिळू शकतात. नशीब तुमच्या बाजूने असेल. चंद्रोदयाची वेळ महत्वाची. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन झाल्यानंतर हे व्रत उपवास पूर्ण मानले जाते. म्हणून चंद्रोदयाची वेळ खूप महत्वाची आहे. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थी 2025 साठी शुभ काळ आणि चंद्रोदय आपण ऐकूया. चतुर्थी तिथी सुरू 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10:54 होणार आहे. चतुर्थी तिथी संपते 10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 7:38. चंद्रोदय असणार आहे 10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8:13. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचे महत्त्व आपण ऐकूया. संकष्टी चतुर्थीचा अर्थ संकट दूर करणारी चतुर्थी असा होतो. हा दिवस प्रथम पूजनीय देवता मानल्या जाणाऱ्या भगवान गणेशाला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने आणि योग्य विधीने भगवान गणेशाच्या वक्रतुंड रूपाची पूजा केल्याने भक्ताच्या जीवनातील सर्व त्रास, अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान स्वतः त्यांच्या भक्तांचे अडथळे दूर करतात. जे भक्त खऱ्या भक्तीने आणि समर्पणाने व्रत करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हा व्रत संतती, आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीसाठी विशेषतः फलदायी मानला जातो. करवा चौथ योगायोग. उत्तर भारतात ही चतुर्थी तिथी करवा चौथ म्हणून देखील साजरी केली जाते. हा एक अत्यंत शुभ योगायोग आहे. भगवान गणेश आपल्या भक्तांचे त्रास दूर करतात, तर विवाहित महिला चंद्राची प्रार्थना करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी काही सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. वक्रतुंड संकष्टी चतुर्थी व्रत आणि पूजा पद्धत. सकाळी सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. नंतर हातात पाणी घ्या, अखंड तांदळाचे दाणे घ्या, फुले घ्या आणि उपवास करण्याचे व्रत घ्या. घरातील मंदिर किंवा पूजास्थळ स्वच्छ करा. भगवान गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. पंचामृताने गणेशाला स्नान घाला. त्यानंतर कुंकू, चंदन, तांदळाचे दाणे, दुर्वा इत्यादी वापरा. पिवळी फुले, पवित्र धागा, धूप आणि दिवा अर्पण करा. नैवेद्य. भगवान गणेशाला मोदक किंवा लाडू अर्पण करा, कारण ते त्यांना खूप प्रिय आहेत. दिवसभर उपवास ठेवा किंवा फळे खाऊ शकता आणि भगवान गणेशाचे मंत्र जप करा. मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. संध्याकाळी संकष्टी चतुर्थी व्रत कथा म्हणा.